हॅलो, गुड इव्हनिंग. कसे आहात सगळे? मस्त ना एकदम. आणि हे पहा बाहेरचं दृश्य किती सुंदर आणि छान दिसत आहे. अगदी असं वाटतं की एखादा कॅनव्हासवर उतरवलेला पूर्ण असा एखादा नजारा आहे. खूप सुंदर आणि मस्त वाटतं हे पहा. तर चला, आता मी क्लासहून आले. हल्ली मला क्लासहून यायला ना उशीर होतोय, त्याच्यामध्ये मुलांचे आता एक्झाम चालू होणार आहेत. तर या सगळ्या गोष्टींमुळे ना मला मोठे व्लॉग्स करायलाच वेळ मिळत नाही आहे. त्यामुळे मी रोजचे शॉर्ट्स व्हिडिओ वगैरे अपलोड करते. जसं होईल तसं मी तुमच्याशी कनेक्ट राहत आहे. आणि तुम्हाला ते कसे वाटतात मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला मग शॉर्ट्स व्हिडिओ असेच पाहायला आवडतील का ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर हे पहा, आता मी तर जस्ट आली आणि नम्रताने इथे चपात्या करायला पण घेतलेल्या आहेत, कारण सध्या आमच्या इथे ना गरबा नाही आहे बिल्डिंगमध्ये, काही कारणास्तव गरबा सध्या आता चालू ठेवलेला नाही आहे. मग आम्हाला ना खूप असं वाटतं की अरे गरबा नसेल म्हणजे कसं की गरबा म्हणजे कसं एक एनर्जी असते आमच्यातली की, आणि अजूनपर्यंत मला आठवत नाही की मी गरबा कधी खेळत नव्हती. तर यंदा असं झालेलं आहे की गरबा चालू झालेला आहे, 2 दिवस झाले आणि आम्ही 2 दिवस खेळलो नाही. हो, आम्ही घरात मस्त गरबा खेळतो, एन्जॉय करतो. आणि आज घरात खेळलेला गरबा तुमच्याबरोबर मी शेअर पण करेन, कारण बाजूलाच नाही ते विंडोच्या खाली आपल्या देवी बसते आणि तिथे खूप छान असे गरबाची गाणी वगैरे लावलेली असतात, गरबा होतो, मग त्याचा आम्ही पूर्णपणे एन्जॉय करतो एकदम छान. तर आणि हो, आज नम्रता गरबा खेळायला जाणार आहे असं तिने मला सांगितलंय. नक्की आता कुठे जाणार आहे ते आपण विचारूया. कुठे जाते नम्रता गरबा खेळायला?
लास्ट इयर प्रमाणे बोरिवलीला.
मस्त एकदम छान असा गरबा होतो आणि नम्रता तिचे फ्रेंड्स सगळे मिळून, म्हणजे आईकडे जी आलेली ना गणपतीला टीना वगैरे, तर ते सगळे मिळून जाणार आहेत.
हम्म. जाणार आहे.
आणि इथे नम्रताच्या चपात्या चाललेल्या आहेत. ते पहा मस्त चपात्या बनवून, म्हणजे जायच्या आधी ती स्वयंपाक मला करून जात आहे, मला मदत करून जात आहे. तर छान आहे, चला. आणि आता थोड्या वेळात मला दिवाबत्ती करायचं आहे, त्याच्यानंतर आरती म्हणायची आहे. कारण कसं 9 दिवस आता देवी घरी बसलेली असते, आपल्या घरी घट बसलेलं नसेल तरीसुद्धा कसं देवीचं एक स्वरूप सगळीकडे आहे आणि देवी सगळीकडे आहे, त्यामुळे आपण घरात छान अशी आरती घ्यायला हवी. तर आम्ही सुद्धा रोज आरती घेतो, तर थोड्या वेळानंतर आम्ही आरती पण घेऊ. सो चलो, आज बऱ्याच दिवसानंतर मी असा मोठा व्लॉग शूट करते. तर हे आणि आजचा ग्रे कलर आहे ना, तर मी ग्रे कलरची साडी नेसलेली आहे आज, कारण माझ्याकडे ग्रे कलरचा ड्रेस नाही आहे, आहे तो जुना झालेला आहे आणि कसं त्याला खूप आयनिंग वगैरे करावं लागतं, तर तेवढा वेळ नव्हता सकाळी की बाबा आयन करत बसू, त्यापेक्षा साडी नेसलं सोपं वाटलं म्हणून साडी नेसली. तर ही पहा, ही साडी आहे, छान वाटते मला आणि अगदी सुळसुळीत आहे. तर आज पूर्ण दिवस सकाळी 8:30 वाजता साडी नेसलेली क्लासला जाण्याच्या आधी आणि अजूनपर्यंत पूर्ण दिवस साडीतच आहे. आणि एकदा नेसली ना मी साडी की मी दिवसभर साडीत असते, मला असं ते मध्ये परत चेंज करा असं नाही, माझं पूर्ण दिवस मी साडीतच राहते, तशी सवयच आहे आधीपासून. चला आता थोडं मी रेडी होते, कारण क्लासहून आली ना खूप दमून थकून आलेली. नम्रताने कॉफी बिस्किट आणि कॉफी मी खाऊन घेतलं आणि इथेच मी बसलेली आपलं मोबाईलमध्ये बघत करत, आणि म्हटलं चला आता पुढच्या कामाला सुरुवात करूया. हे पहा 7 वाजत आलेत, म्हणजे अजून 7 वाजले नाही आहेत, माझं तर 20 मिनटं नेहमी पुढे असतं.
तर त्यामुळे आता म्हटलं थोडं आपण क्लिनिंग करूया आणि त्यानंतर सुरुवात करूया पूजेला वगैरे, दिवा वगैरे लावून घेते. सो चला, तरी पहा नम्रताचा मेकअप तयार होते. नम्रता झाल्यानंतर तयार तुम्हाला दाखवेन मी नम्रता कशी तयार झालेली आहे. आणि सगळे ओरिजिनल म्हणजे सगळे हे आहेत प्रोडक्ट जे आहेत ना ते सगळे ब्रँडेड आहेत. ओरिजिनल जे ती स्वतः मेकअपसाठी जेव्हा जाते ना ऑर्डर्सवरती तेव्हा हे सगळे वापरते. हो, खूप एक्सपेन्सिव्ह आहे हे सगळं. <laughs> चला आता इथे डाळ ठेवलेली आहे नम्रताने, तर मला डाळीला फोडणी द्यायचं आहे. अजून कुकरला शिट्ट्याच होत आहेत, ते झाल्यानंतर मी डाळीला फोडणी देईन आणि तोपर्यंत मी आता क्लीन करते, झाडू मारते आणि आधी दिवा लावून घेते.
तर दिवाबत्ती करण्याच्या आधी नेहमी ना आधी घरात आपला जरी केर कचरा नसेल तरीसुद्धा झाडू फिरवून घ्यायचा, कारण त्याच्याने कसं असतं की लक्ष्मी आपल्या घरी जेव्हा येते त्यावेळेला तिला सगळीकडे स्वच्छता व्यवस्थित वाटलं की तिला आपल्या घरात यायला बरं वाटेल, प्रसन्न वाटेल. आणि त्यासाठी ना झाडू वगैरे मारून घेतला आणि त्यानंतर रांगोळीसुद्धा काढली, कारण आपलं दार जे आहे ना ते आकर्षित वाटलं की त्या देवीला आतमध्ये यायला किती बरं वाटेल का नाही. जसं आपल्याला आवडतं ना सगळ्या बाबतीत तसंच त्यांनासुद्धा आवडतं, म्हणून आपल्याला त्या सगळ्या गोष्टींकडे खूप लक्ष द्यायला हवं. तर अशा प्रकारे सुंदरशी छोटीशीच रांगोळी मी काढून घेतली आणि त्यानंतर मग इथे दिवा लावला. आता देवीचं इथे लक्ष्मी मातेचं स्थान आहे ना आमचं, तिथेसुद्धा मी मग कधी कधी रांगोळ्या काढते, तर कधी मग अशी फुलांची डिझाईन करते, ज्याच्याने ना तो भाग खूप सुंदर प्रसन्न दिसतो आणि एक घरातलं वातावरण जे आहे ना ते असं छान वाटतं. आणि जेव्हा पण आपण देवाऱ्यावरती पूजा करतो, फुलं बदलतो, त्यावेळेला ते किती दिसायला सुंदर वाटतं आणि हेच आपल्या घराचं मेन आकर्षण असतं. म्हणून ना आपला देवारा हा नेहमी फुलांनी सजलेला सवरलेला असावा. तर असं मी माझ्याकडून होईल तेवढी सेवा देवीची किंवा स्वामींची म्हणा असं आपलं मी करते. आणि इथे ना नेहमीप्रमाणे मी धूप ठेवलेला आहे, म्हणजे आपलं कापूर, आणि त्याच्याने घरात एवढं सुगंधित होतं. तर आता आरती घ्यायची आहे, पण त्याआधी ना अजून नम्रताची तयारी चालू आहे, तर म्हटलं थोडी गरबा प्रॅक्टिसच करूया. तर आता दर्शन इथे मस्त एकदम दूध शिकरण घेतलेलं आहे, कारण संध्याकाळची भूक असते मुलांना. तर आज नाश्त्याला मी काही बनवलं नव्हतं, मग त्याने मस्त एकदम बनाना शेक बनवून घेतला. आणि इथे पहा नम्रता छान तयार झालेली आहे का नाही. गरबा ग्राउंडमध्ये ना असं खूप ओबडधोबड असतं, म्हणून तिने मग शूज काढले घालण्यासाठी. तर चला आरतीला सुरुवात करूया.
बोलो माते की जय, रेणुका देवी माते की, संकट निवारी जय देव जय देव, महिषासुरमर्दिनी ओ महिषासुरमर्दिनी, सुरवर विश्ववंदिता सुसंजीवनी जय देव जय देव, प्रसन्न वदने प्रसन्न.
चला आता झालेली आहे आरती आणि नम्रता चाललेली आहे गरबा खेळायला मस्त एकदम. आणि खूप जोरदार खाली गाण्याचा आवाज चालू झालेला आहे. हे बघा, मी बोलल्यानंतर त्यांना कळलं आणि त्यांनी आवाज बारीक केला. वा, म्हणजे माझ्या मनातल्या गोष्टी कुठपर्यंत पोचतात. म्हणतात ना घरच्यांना माझ्या मनातल्या गोष्टी कळतात का नाही कोणास ठाऊक, पण बाहेरच्यांना नक्की काय कळलेल्या आहेत, म्हणून त्यांनी आवाज बारीक केलेला आहे. दर्शन
मीच बोललो, ओरडलो आतून.
हो हो हो.
आणि हे पहा, इथे आईचा आज वाढदिवस आहे आणि आईसाठी मस्त इथे थंड पार्टी, कोल्ड्रिंक. आई, वाढदिवसाच्या शुभेच्छा. आणि आईचं वय आपण विचारायचं नाहीये, कारण का ते एकदम स्वीट स्वीट 17 आहेत अजून. आपल्याला. हा, वाढदिवसाच्या शुभेच्छा एकदम गळ्यात पडून पडून दिलेल्या आहेत.
कोणी हे नाही बोलली ना?
हो, मीच बोलली.
तेव्हा.
तर नम्रता निघाली ना तेव्हा मी सुद्धा खाली उतरलेली आणि आईचा वाढदिवस होता, त्यासाठी मग आम्ही सगळ्यांनी खूप एन्जॉय केला. मस्त बड्डे सॉन्ग वगैरे पण तिथे म्हटलं, आई एकदम आनंदित झाली. तर आता इथे आल्यानंतर ना घरातच पुन्हा गरबा खेळायला सुरुवात केलेली आहे. जसं मी सांगितलं की आमच्या बिल्डिंगमध्ये काही कारणास्तव गरबा होत नाही आहे, पण मुलांची हौस असते, यासाठी म्हटलं की चला माझ्याचकडे तुम्ही खेळा आणि खूप एन्जॉय केला खरंच मुलांनी. आणि आता इथे एक एक मेंबर वाढत चाललेले आहेत. तर आता हा गरबा असाच चालू राहणार आहे. तर व्लॉग कसा वाटलेला आहे मला प्लीज कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा नवीन असाल तर. भेटूया पुन्हा येणाऱ्या मस्त आणि छान अशा व्लॉगमध्ये. बाय.